व्ही. शांताराम 1950च्या काळातील डायरेक्टर यांची मुलगी राजश्री ही बॉलिवूडमधील सुंदर अभिनेत्री होती. त्या काळातील 60 आणि 70च्या दशकातील तिचेही चित्रपट चालायचे. तिचे डोळे खूप सुंदर होते आणि केसांची ठेवायची रचना. जितेंद्र आणि राजश्री यांचा गीत गाया पत्थरो ने ह्या 1964 साली आलेल्या चित्रपटात अप्सरावाला लुक दाखवला आहे. जितेंद्र कपूर यांना व्ही. शांताराम यांनी चित्रपट सृष्टीत आणले. सुहागरात हा चित्रपट ही छान कथानक आहे जितेंद्र आणि राजश्री यांचा. जानवर आणि ब्रह्मचारी हे चित्रपट बऱ्यापैकी चालले. मोहब्बत जिंदगी है हा धर्मेंद्र आणि राजश्री यांचा चित्रपटही बरा वाटला. एकेकाळी धर्मेंद्र राजश्रीला पसंत करत होते. दिल ने पुकारा ह्या चित्रपटात संजय खान आणि राजश्री यांचा उत्कृष्ट अभिनय आहे. टायटल सोंग खूप छान आहे. सोबत शशी कपूर होते. 12-13 चित्रपटांत काम केलं. 1973 साली आलेल्या नैना चित्रपटानंतर तिने चित्रपट सृष्टीला रामराम ठोकला. अमेरिकेत राज कपूर यांच्यासोबत अराउंड the world ह्या फिल्मचे शूटिंग करत असताना अमेरिकन वंशीय ग्रेग चपमन ह्या तरुणावर प्रेम झाल आणि भारतीय पद्धतीने त्यांनी लग्न केले भारतात. त्यानंतर ती अमेरिका.